शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूरसाठी. प्रकाश हॉस्पिटल जर म्हटलं तर हे M B B S college, B H M S college, nursing college, सत्तर एकरमध्ये कॉलेज आहे. आणि या कॉलेजचं आपल्याला कायमस्वरूपी गार्डनचं काम स्वतः मी करून दिलेलं आहे. त्याचबरोबर आता त्या कॉलेजमध्ये जो सराउंडिंग एरिया आहे त्यामध्ये आपल्याला निशिकांत दादांच्या मुलग्यांचा वाढदिवस आहे, त्या निमित्त आपण केशर आंब्याचं चार वर्षाचं रोप साठ किलोच्या बॅगमधील वाढदिवस हा अठरावा वाढदिवस असल्यामुळे आपण ही अठरा झाडं लोडिंग करणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आता हा जो केशर आंबा आहे याला फळं लागलेली आहेत, बघू शकतो आपण. पाटील जरा फळ दाखवा. बघू शकता कोकणातील प्युअर केशर आंबा सरासरी साडेनऊशे रुपयाला रोप इथं जाग्यावरती बसते. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीसलाही लोडिंग चाललेलं आहे. सर्व ठिकाणी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. यावर्षी आपण याचा आंबा विकलेला आहे. पाटील जरा वात दाखवा आंब्या तोडलेले, बघू शकतो आपण अशा वाती. जो आपल्या इथं आता पाचशे रुपये डझनानं आंबा केशर आंबा विक्रीसाठी ठेवलेला ऑफिसमध्ये येणारे जे आमचे कस्टमर वर्ग आहेत त्यांच्यासाठी हा आंबा पाचशे रुपये डझनानं आपल्या नर्सरीमध्ये विकायला ठेवलेला आहे. आणि हा आंबा लागवड करताना आपण पंधरा बाय पंधरा, वीस बाय वीस ह्या अंतरानं बॉर्डरला लावू शकतो. अगदी येणाऱ्या ह्याच वर्षी आपल्याला त्याचं उत्पादन मिळू शकतं. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी व्हिडिओ आपले साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, तसेच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. आता आमच्या नर्सरीमध्ये जे प्रकाश हॉस्पिटल इस इस्लामपूरचे स्टाफ आपल्या इथं आलेले आहेत आणि त्यात इंद्रजित पाटील हे आमचे कायमचे कस्टमर असल्यामुळे त्यांच्या देखरेखीखाली ह्या गाड्या लोडिंग होत असतात. बघू शकतो आता दुसरा केशर आंबा आणलेला आहे. इंद्रभाऊ आंबा बघा, अशा प्रकारचा केशर आंबा जे लोडिंग चाललेलं आहे. नऊशे पन्नास रुपये किंमत इथं जाग्यावरती आहे. रोपाची उंची आठ ते दहा फूट आहे. अशा प्रकारे
दस हो गए, तीन मागताय.
ही रोपं अशी जी लोडिंग चाललेली आहेत, तर रोपं आपल्या घरी आल्यानंतर एक दोन चार दिवस रोपं ठेवायची आहेत. वातावरण स्टेबल झाले की रोप लावायचं आहे. रोप लावते वेळी खड्ड्याला अडीच फूट बाय अडीच फूट बाय अडीच फूट पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकायचं आहे. शेणखत एक पाटी, निंबोळी पेंड एक किलो, थिमेट पन्नास ग्रॅम हे सर्व टाकून मातीमध्ये मिक्स करून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकशेची आळवणी द्यायची आहे.
तीन तीन याच्यानंतर दोन.
पुढच्या वर्षी या झाडाला आपण सरासरी सरासरी ह्या झाडाला आपण पुढच्या वर्षी दोन ते तीन डझन आंबा धरू शकतो. अगदी पंधरा बाय पंधरावरती लागवड केल्यामुळे रोपामध्ये हवा गिळती राहते. रोप मोठा असल्यामुळे आपल्याला अंतर हे पंधरा बाय पंधरा ठेवलंच पाहिजे. सध्या रोपाची उंची आठ दहा फूट आहे. साडे नऊशे रुपयाला रोप इथं जाग्यावरती. इंद्रभाऊ, आपली नर्सरी कशी वाटली आपणास?
एक नंबर.
किती तुमच्या आता मी जे गार्डनचं काम करून दिले, माझ्याकडे डेव्हलपला आल्यापासून तुम्हाला जे गार्डनचा आता कसा अनुभव वाटला, कशी लोकांची पसंती आपल्या कॉलेजला आल्या?
हो. एक नंबर.
आता ज्या कॉलेजला आपण सुरुवातीला व्हिजिट केली त्यावेळी ती अगदी दोन आणि दीड फुटाची झाडं लावलेली होती. आज आपण तिथं तयार झाडं जी दोन हजार रुपये किमतीची बारा ते पंधरा फुटाची झाडं त्यावेळी दिली होती. आज तिथं टनेल तयार झाले. बुरशेडा म्हणून झाड आहे, छत्रीसारखं वाढतं. आज तिथं जवळजवळ आपण पाचशे रुपये दिलेले आहेत दोन हजार रुपये किमतीची. आणि कॉलेजला जे टनेल तयार झाले त्यासाठी रोडच्या दोन्ही बाजूला तसेच तिने पार्किंग हे गाड्यांचं त्या झाडाखाली बनवलेलं आहे. आज जे प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर, निशिकांत दादाचं जे हॉस्पिटल आहे, महाराष्ट्रात नावाजलेलं medical college, M B B S, B H M S, nursing ह्यासाठी महाराष्ट्रातील नामांकित कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये जे आपण गार्डन डेव्हलप करून दिलेलं आहे. तसेच आज दादांच्या मुलग्याचा वाढदिवसानिमित्त अठरावा वाढदिवस असल्यामुळे ही जी आंब्याची रोपं लोडिंग चाललेली आहे ती बघू शकतो आपण. अशा प्रकारे रोप दिल्यानंतर सल्ला, मार्गदर्शन आणि आपली माउथ पब्लिसिटी ही जुन्या कस्टमरपासूनच वाढत असते. आज आपल्या कंपनीची ॲड कोण अक्षय कुमार करत नाही की त्याला दहा कोटी खर्च करायचा आहे. सामान्य शेतकऱ्यांच्यापासून ही तयार झालेली नर्सरी आहे. शासन मान्य नर्सरी आहे. अनुदानाला बिल मिळतं. पस्तीस एकरात नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार झाडं. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे सदन पद्धतीनं आंबा लागवड, त्याचबरोबर रेग्युलर पद्धतीनं आंब्यामध्ये दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे वयानुसार रोपं मिळतात आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. पस्तीस एकरातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. योग्य सल्ला, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता व्हिडिओमध्ये आपण जे जाता आता बघत आहोत ते मलेशियन डॉर्फ नारळ आहे. सहाशे मिली पाणी असतं यात आणि अगदी लावल्यापासून तीन वर्षांनी उत्पादन चालू होतं. महाराष्ट्रात आपल्या बऱ्याच ठिकाणी बागा डेव्हलप झालेल्या आहेत, उत्पादन चालू झालेलं आहे. जवळजवळ साठ हजार रोपांचा हा जो लॉट आहे यामध्ये आपल्याला हे बघता येईल. आपल्याकडे नारळामध्ये पण green Malaysian, green dwarf, Lotan, Chenangi, orange dwarf, yellow dwarf, D T T D या सर्व जाती मिळतात. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंना दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आता ही आमची झारखंडची टीम आहे.
M P M P.
हाय भाई, M पीवाली टीम आहे. आता आपल्याकडे असे एम पीवाली टीम, नांदेड आणि आमची लोकल कस्टमर असे अडीचशे कस्टमर असलेली सर्वात मोठी नर्सरी आणि एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, बेचाळीस वर्षाची जुनी नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो.